2017 साली प्रदर्शित हॉलिवूड फिल्म दी लवर्सचा बॉलिवूड रिमेक आज प्रदर्शित झाला आहे, ज्याचे नाव आहे Do Aur Do Pyaar. Vidya Balan, Pratik Gandhi, Ileana Dcruz आणि सेंधिल राममूर्ती यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या या सिनेमाचे दिग्दर्शन केलंय शिरसा गुहा ठाकूरता या नवोदित दिग्दर्शिकेने. विवाहित जोडप्याच्या आयुष्यात विवाहबाह्य संबंधामुळे येणारं वादळ हा विषय घेऊन पटकथा लेखक सुप्रतिम सेनगुप्ता, अमृता बागची आणि ईशा चोप्रा या त्रिकुटाने दी लवर्सच्या कथेला भारतीय रूप दिले आहे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल आणि आज मी Do Aur Do प्यारचा रिव्ह्यू करणार आहे. हो, अगदी थोडक्यात. मित्रांनो, Do Aur Do Pyaar ही एका विवाहित जोडप्याची कथा आहे. व्यवसायाने डेंटिस्ट असलेली काव्या, जी भूमिका विद्या बालननी केली, आणि वडिलांचा व्यवसाय सांभाळणारा अनी, जी भूमिका Pratik Gandhi यांनी केली आहे. तर काव्या आणि अनी विवाहित आहेत. खरं तर या दोघांचे इंटरकास्ट, तेही घरच्यांचा विरोध डावलून झालेले असे लव्ह मॅरेज आहे. पण असे असूनही लग्नाच्या काही वर्षानंतर आता 40च्या जवळ पोहोचलेल्या या दोघांचे एकमेकांवरचे प्रेम काही कारणाने कमी झाले आणि या दोघांच्याही आयुष्यात एक बाहेरचा आणि बाहेरची दाखल झाली. काव्याच्या आयुष्यात आलेला बाहेरचा आहे एक फोटोग्राफर, ज्याचं नाव आहे विक्रम, सेंधिल राममूर्ती यांनी भूमिका केली आहे. आणि अनीच्या आयुष्यात बाहेरची आली आहे नोरा, जी भूमिका Ileana Dcruz हिने केली आहे, जिला अभिनेत्री बनायचे नोराला. काव्य आणि अनी दोघेही एकमेकांना या संबंधांबद्दल सांगण्यासाठी कचरत असतात आणि योग्य वेळेची वाट बघत असतात. पण गडबड अशी होते की अचानक काव्या आणि अनी यांच्यात पुन्हा एकवार जवळीक निर्माण होते आणि दोघेही आता काय करावे या विचारात पडतात. पुढे काय होते याचे उत्तर देत पटकथा पुढे सरकते. मित्रांनो, Do Aur Do Pyaar ची पटकथा कशी आहे याबद्दल तुम्ही विचाराल तर त्याचे उत्तर आहे अजिबात नाविन्य नसलेली आणि त्यात अत्यंत रटाळ आणि नीरस अशी ही पटकथा आहे. रटाळ आणि नीरस इतकी की इंटरव्हलच्या आधी, म्हणजे सिनेमा सुरू झाल्यावर काही वेळातच इंटरव्हलच्या आधी मी चक्क डुलक्या घेत होतो आणि डुलक्यांमधून जेव्हा मध्ये मध्ये जाग येत होती तेव्हा जाग आल्यावरही कथानक तिथेच थांबलेले असायचे. कासवापेक्षाही संथ गतीने पुढे सरकणारं कथानक, अनुभव नसलेलं पोरकट असं दिग्दर्शन, नावाला रोमॅन्टिक कथा असूनही ना त्यात कुठे रोमॅन्टिसिझम आहे ना भावनिक रोमॅन्टिक दृश्यांची काही रेलचेल आहे. पडद्यावर जे चाललंय त्यात प्रेक्षक कुठेही एकरूप होत नाही, ना इंटरव्हलच्या आधी ना नंतर. काव्य आणि अनी या दोन प्रमुख पात्रांना नेमकं काय हवंय हेच कळत नाही. इतकं गोंधळून टाकणारं लिखाण आहे या पटकथेचे. म्हणजे क्षणात त्यांना आपल्या वैवाहिक आयुष्यात आनंदी दाखवलंय तर क्षणात त्यांच्या बाहेरच्या जोडीदारासोबत सुद्धा तितकंच आनंदी दाखवलंय आणि या गोंधळामुळेच चित्रपटाला स्टार्ट टू एंड कुठेच पकड येत नाही.
अभिनयाच्या बाबतीत Vidya Balan आणि Pratik Gandhi या दोघांनी छान काम केलंय, पण या दोघांचा अभिनय सोडला तर Ileana Dcruz आणि सेंधिल राममूर्ती यांचा काहीही प्रभाव जाणवत नाही. संगीताच्या बाबतीत, चित्रपटातील संवादांच्या बाबतीत सुद्धा बोलण्यासारखे असं काहीही नाही. फोटोग्राफी, पार्श्वसंगीत, संकलन याही बाबतीत चित्रपट काही छाप सोडत नाही. एकंदरीत 2 तास 20 मिनिटांची अत्यंत कमी किंवा मोजकी अशी लांबी असूनही जर चित्रपट बघणे जड जात असेल तर त्यातच सर्व काही आहे. त्यामुळे आउट ऑफ 5 मी या दो और दो प्यारला त्याच्या नावाला अनुसरून 2 स्टार देईन. अगदी 1.5 देण्याची सुद्धा माझी तयारी आहे, पण तरीही 2 स्टार देईन. एकदम पुअर शो, don't watch. मित्रांनो, तुम्हाला आमचा दो और दो प्यारचा हा थोडक्यात रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.